हॅलो गाईज, आज बनवणार आहे मी रव्याचे कुरकुरीत असे मेंदूवडे. रेसिपीला सुरुवात करू. तेल घेतले मी कढईत आधी आणि जिरे, अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता छान मस्त कडकडीत तेलात टाकायचं. दोन ते तीन हिरवी मिरची घेतलेली मी, असं बारीक करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा, चिली फ्लेक्स वापरले, चिली फ्लेक्स टाकायचं, नाही तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. एक ग्लास पाणी टाकलं आहे मी आणि चवीपुरता मीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. आता हे छान आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. स्लोली स्लोली असं स्टरर करत राहायचं. आता आपल्याला मेदूवडे बनवायचे आहेत ना, तर मग पीठ आपल्याला छान लागेल. हे बघा, असं हळूहळू शिजून ते आपला रवा मस्त मौसूद होतो. आता आपण स्लो गॅसवर शिजवलं आहे हे. नंतर गॅस बंद करायचा, कोथिंबीर टाकून द्यायची. दोन ते तीन मिनटं आपण असं हलवून घ्यायचं. रवा छान शिजून झालेला आहे आता आपला. असं मिक्स झाल्यानंतर आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. काढून झाल्यानंतर थोडंसं मी तेल टाकलं. थंड झाल्यानंतर आपण असे गोलाकार आकाराचे मेदूवडे बनवून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. आणि आता फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. हे आपले मेदूवडे तयार झाले. Thanks for watching guys.